Kardaliwan channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा. धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओंचे अपडेट्स मिळवा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री क्षेत्र पंत balekundri येथील अवधूत धुनीच्या दर्शनासाठी आता आपण इथं आलेलो आहोत. पंत महाराजांवर 1905 साली अंत्यसंस्कार झाले. त्या अंत्यसंस्कार झालेल्या वेळचा अग्नी हा अजूनही या ठिकाणी अवधूत धुनीच्या रूपानं सांभाळून ठेवला आहे आणि तो सतत प्रदीप्त असतो. अवधूत धुनीच्या या मंदिरामध्ये आपण बसल्यानंतर आपल्याला अत्यंत वेगळ्या प्रकारच्या अशा स्पंदनांची एक विलक्षण जाणीव होते. धुनीच्या रूपानं साक्षात अग्नितत्वाच्या माध्यमातून pant maharaj आपल्याला निरंतर प्रेमाची आणि मायेची ऊब देत आहेत, अशा प्रकारची एक अनुभूती आपल्या अंतर्मनामध्ये जागृत होते. या धुनीचे भस्म अत्यंत पवित्र आहे. अनेक भक्त भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात तेव्हा जाताना न विसरता हे भस्म आपल्या बरोबर घेऊन जातात. जणू काही महाराज या अवधूत धुनीच्या भस्मरूपानं सतत आपल्या बरोबर आहेत आणि आपलं संरक्षण करीत आहेत, आपली काळजी घेत आहेत. अशा प्रकारचे हजारो लाखो भाविक भक्तांचे अनुभव आहेत. अशी ही धुनी संपूर्ण देशातील अत्यंत प्राचीन अशी आणि दीर्घकाळ प्रदीप्त असलेली अद्वितीय अशी धुनी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.